नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आज आपण छान अशी पफ स्लीव्स शिवणार आहोत. खूप छान puff Sleeves दिसते बघा, अगदीच छान असा आकार पण आलेला आहे. तर अगदी पाच मिनिटात शिवून तयार होते. चला तर मग सुरू करूयात. तर इथं बघा फोल्ड करून कापड घ्यायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा आपण अस्तरचं कटिंग करून घेतोय पफ स्लीव्हचं किंवा फुगा बाहीचं. तर या बाहीची उंची टोटल सहा आहे, वजा एक इंच करायचं, टोटल झालं पाच, पाच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी, तर टोटल साडेपाच इंचावरती मार्किंग करायचं. वजा एक का केलं तर खालच्या साईडला आपण एक इंचाचे बाहीचे काट लावणार आहोत म्हणून. तर इथं बाहीच्या उंचीचं माप टाकलेलं आहे. तर पफसाठी एक्स्ट्रा म्हणजे ज्या की आपण प्लेट घेतो ना, तर त्यासाठी एक्स्ट्रा हे पाच इंच घ्यायचं आहे. कापड फोल्ड करून घेतलेलं आहे. तर एक्स्ट्रा हे पफसाठी पाच इंच घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर जास्त पफ पाहिजे असतील तर एखादा इंच आणखी तुम्ही वाढवू शकता किंवा कमी पफ पाहिजे असतील तर एखादा इंच कमीही करू शकता. तर हा आपण बॉक्स इथं तयार करून घेतला. प्लेटसाठी आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे. या साईडला सुद्धा आपण उंची तेवढीच घेतली म्हणजे साडेपाच. तर इथं डाऊन सव्वा दोन इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि इकडं बघा आपल्या छातीची जी रुंदी असते म्हणजे चौथा असतो ना छातीचा, तो घेतला साडेआठ येतो आणि आतल्या साईडला एक इंचापर्यंत लाईन ड्रॉ केली आणि ही तिरकस रेषा ओढून घेतली. त्याच्यानंतर आता ना पुढची मापे टाकूयात. इथं कसं नॉर्मल जी स्लीव्ज आपण कटिंग करतो तशीच करायची. जेवढी पण बाहीची रुंदी आहे त्याला भागिले दोन करायचं तर सहा येतं. सहा प्लस एक ते दीड इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड करून मार्किंग करून घ्यायचं आहे बघा इथं. आणि ही तिरकं जोडून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथून बाहीचा म्हणजे मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर फुगा बाहीमध्ये पुढच्या मुंड्याचा आकार नाही काढला तरीही चालतो. आणि हे आता आपण कटिंग करूया. अगदी कमी कमी मापामध्ये आणि पाच मिनिटात तयार होते. तर इथं आपण एक्स्ट्रा जे घेतलेलं आहे ते कट देऊन घेऊयात, म्हणजे stitching करताना आपल्याला सोपं जातं. तर अस्तरचं कटिंग इथं झालेलं आहे. आता मेन ब्लाऊज पीसचं जे कटिंग आहे तर ते सुद्धा करून घेऊयात. फोल्ड करून कापड ठेवलं, त्याच्यावरती फोल्ड करूनच अस्तरची बाही ठेवायची आणि हे कटिंग करून घेऊयात या पद्धतीनं. तर आता आपण लगेच stitching करूयात. तर मेन ब्लाऊज पीसचं जे कटिंग आहे त्याची उलटी बाजूवरती आहे आणि त्याच्यावरती आपण अस्तर ठेवलेलं आहे, अस्तरचं कटिंग ठेवलेलं आहे. हे अगोदर पूर्ण सगळीकडून जोडून घेऊयात, म्हणजे कडेने टिप मारून जोडून घ्यायचं आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं बघा जोडायला सुरुवात करूया. तर पूर्ण बाजूला टिपा मारून घ्यायच्या आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करायचं आणि चण वगैरे पडू द्यायची नाही, व्यवस्थित काळजीपूर्वक टिप मारायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड कटिंग करायचं आहे. तर बघा, ही पफ स्लीव जी आहे खूप सोपी आहे. मी अगोदर एक व्हिडिओ केलेला होता फुगा बाहीचा, याला खूप छान प्रतिसाद मिळाला, लाखात व्ह्यूज गेलेले आहेत. तर इथं बघा, एक्स्ट्रा जे आपण घेतलेलं आहे त्याला पण आणखी एकदा मार्किंग करून घेतलं आणि तिथून आपण प्लेट्स घ्यायला सुरुवात करायचं. इकडं जे मार्किंग केलं इथून अलीकडे आपल्या साईडला जे मार्किंग केलेलं आहे तिथंपर्यंत अशा छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहेत, समान अंतरावरती समान साईजच्या. तर खालच्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीने प्लेट्स घ्यायच्या आहेत. खालच्या साईडला सुद्धा आपण मार्किंग केलेलं आहे, एका मार्किंगपासून दुसऱ्या मार्किंगपर्यंत प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर तेवढ्याच अंतरावरती तेवढ्याच साईजच्या घ्यायच्या आहेत. जास्त मोठ्या प्लेट्स घेऊ नका, नाही छान दिसत, छोट्या छोट्याच अशा प्लेट्स छान दिसतात. तर आता इथं मी अडीच इंच रुंदीची पट्टी घेतलेली आहे, कारण आपण एक इंचाचे काठ जोडणार आहोत म्हणून इथं मी ही अस्तरची पट्टी घेतलेली आहे अडीच इंच रुंदीची, म्हणजे फोल्ड करून एक इंचाची पट्टी होती आणि शिलाईसाठी वरती अर्धा इंच राहतंय. तर खालच्या साईडला ही पट्टी आपण जोडून घेतली. नंतर पट्टीच्या म्हणजे एक्स्ट्राची पट्टी पण इथं कटिंग केली. पट्टीच्या या साईडला सुद्धा पाव इंच पट्टी आतमध्ये दुमडून टिप मारून घेऊया आणि त्याच्यानंतर ही पट्टी जी आहे ती फोल्ड करून आपल्याला जोडून घ्यायची आहे. याच्यामुळे काय होतं, बाही जी आहे ती आतून बाहेरून सुद्धा लॉक छान अशी होते, फिनिशिंगमध्ये कुठेही टिपा वगैरे दिसत नाही बघा. आणि ही पट्टी अशी फोल्ड करून इथं बरोबर आपण जोडून घेतली. आणि इथं मी आता खालच्या साईडला काठ जोडणार आहे. एक्स्ट्रा कुठे काही असेल तर ते कटिंग करून घ्या. आणि आता इथं बघा हे काठ आहेत, तर हे ब्लाऊज पीस सोबतच आलेले होते, तर हे एक इंचाचे काठ आहेत, तर ते आपण जोडून घेऊयात. पहिल्यांदा खालच्या साईडनं जोडते आणि नंतर मग वर वरच्या साईडनं सुद्धा जोडून घ्यायचे आहेत. तर छान असा बाहीला लुक येणार आहे या काठामुळे सुद्धा. तर तुम्ही नक्की ट्राय करा या पद्धतीने कटिंग आणि stitching करा, कुठेही चुकत नाही आणि पुढच्या मुंड्याचा आकार नाही दिला तरी चालतो.
काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर मध्यावरती मी मार्किंग करून घेतलं बाही फोल्ड करून. तर आता हे शोल्डरवरती सुद्धा जोडायचं कसं ते दाखवते. आपण जे मार्किंग केलेलं आहे मध्यावरती ते बरोबर शोल्डरवरती घ्यायचं आणि मध्यापासून बाही जोडायला चालू करायचं. मध्यापासून निम्म्या भागाची एकदा जोडून घ्यायची, त्याच्यानंतर राहिलेल्या निम्म्या भागाची पण जोडायची आहे. तर बाही आपण पलटी मारली आणि या साईडची सुद्धा निम्म्या भागाची बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा, ही सुद्धा बाही इकडे अर्ध्या भागाची जोडून घेऊयात. बघा, छान अशी जोडून घेतली. तर आणखी एक टिप मारूयात. तर आणखी एक टिप मारून छान व्यवस्थित फिटिंगमध्ये बाही जोडून घेऊयात. तर इथं ही बाही जोडून घेतली बघा, छान असा आकार आलेला आहे मस्त असा. तर दोन्ही बाही मी इथं जोडून घेतलेली आहेत. तर आपण नॉर्मल जसं फिटिंग करतो ब्लाऊजचं सेम त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. पहिल्यांदा कडेला दोन्ही साईडला टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर फिटिंगचं मार्किंग करून फिटिंगच्या टिपासुद्धा मारायच्या आहेत. जेवढे पण बाही रुंदी आहे त्याचं भागिले करू दोन करून जेवढं येतं ते बाहीचं मार्किंग टाकायचं. रुंदीचं छाती मापाचा चौथा हे छातीचं मार्किंग आणि कमरेचा चौथा हे कमरेचं मार्किंग टाकायचं. तर आणि या पद्धतीने फिटिंगच्या टिपा मारून इथं मी छान असं स्लीव्स तयार केलेले आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.